प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 2 मेच्या भागामध्ये इकडे सगळे जे खणत असतात खड्डा त्यांना रेस्क्यू टीम थांबवते आणि काय चाललंय याच्यामुळे जमीन ढासळून मुलाच्या जीवाला धोका होईल. मुक्ता म्हणते नाही, आम्ही नाही खड्डा खणत, पण तुम्ही काहीतरी करा ना. यावर ते सांगतात हे बघा आता आम्ही आतमध्ये एक ना मायक्रोफोन ठेवतोय आणि त्याला कॅमेरा पण असणार आहे, म्हणजे त्याचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचेल, आपला आवाज त्याच्यापर्यंत पोहोचेल आणि आतमध्ये काय चाललंय ते सुद्धा आपल्याला दिसेल या डिस्प्लेवरती. आणि त्याचबरोबर ऑक्सिमीटर पाठवतोय, म्हणजे या सगळ्यामध्ये त्याचं ऑक्सिजन लेवल किती आहे हे सुद्धा आपल्याला समजेल. इकडे तोपर्यंत पत्रकार आलेले असतात आणि कुणाचा आहे तो मुलगा, कोण आहे तो मुलगा, तो आतमध्ये कसा पडला असे प्रश्नांवरती प्रश्न आता विचारत असतात. तोपर्यंत आता इकडे हे सगळं चालू असताना सावनी येते आणि मी सांगते कोण आहे तो मुलगा, तो मुलगा माझा आहे, माझ्या हाडामासाचा रक्ताचा मुलगा आणि ही त्याची सावत्र आई आहे. ह्या सावत्र आईकडे त्याची कस्टडी आहे आणि सावत्र आईकडे कस्टडी असताना ती त्याचा नीट सांभाळ करत नाही. तुम्ही बघताय ना, तिच्या हलगर्जीपणामुळे हे सगळं झालंय, तिने माझ्या मुलाकडे लक्ष नाही दिलं आणि त्यासाठी हे सगळं झालंय. मग इंद्रा सागर सगळे चिडतात आणि आता ते सागर इंद्राला शांत करतो, थांब जरा, उगाचच या सगळ्यामध्ये आता आपण आतताईपणा नको करूया. त्यावरती सावनी आता इकडे त्या होलमधून आदित्य, आदी बाळा मी आले, आदी बाळा मी आले. तोपर्यंत मग आता मुक्ता म्हणते तुझी इथे याची हिंमत कशी झाली ग, म्हणजे तू या सगळ्यामध्ये जेलमधून सुटलीस तरी कशी? यावरती सावनी सांगायला लागते सुटले कशी म्हणजे माझा काही दोषच नाहीये तर मला ते जेलमध्ये का पकडून ठेवतील, मला त्यांनी मोकळं सोडलेलं आहे. तोपर्यंत रेस्क्यू टीम आता सगळं सेट करते आणि यांची भांडणं काही थांबता थांबतच नसतात. आधी बिचारा इकडे आतमध्ये वाट पाहत असतो मदतीची, पण इकडे सावनी आल्यापासून भांडणाची भांडणं, मुक्तावरती आरोप, ही सावत्र आहे म्हणून हिने माझ्या मुलाला टॉर्चर केलं असं ती सगळ्यांना सांगत असते. ही सावत्र आहे, हिला माझा मुलगा त्या घरात नकोच आहे म्हणून त्याला इतका त्रास दिला की आणि इकडे आता तो खड्ड्यात पडलाय, हा सुद्धा हिचाच हलगर्जीपणा, म्हणजे तो ह्यांच्या आयुष्यातून निघून जावा यासाठी हे सगळं ही करती आहे. आणि त्याच वेळेला मग आता पत्रकार सांगायला लागतात बघितलं एका सावत्र आईचा हलगर्जीपणा, म्हणजे आपल्या सावत्र मुलावर लक्ष न ठेवल्यामुळे तो या आता टनलमध्ये पडलेला आहे, अशी चुकीची बातमी आता मीडियावरती पसरत असते. आणि तोपर्यंत सागर चिडतो, बंद करा हे सगळं, बंद करा, ह्या सगळ्या बातम्या छापल्यात तर खबरदार, असं म्हणत सागर चिडत असतो. सावनी म्हणते मग काय चुकीचं आहे, बरोबर तेच छापतायत ते, या सगळ्यांनी माझ्या मुलाला माझ्यापासून हिरावलं, मी भीक मागत होते की माझ्या मुलाला माझ्या ताब्यात द्या, माझ्या मुलाला माझ्या ताब्यात द्या, पण यांनी माझ्या मुलाला काही ताब्यात दिलं नाही, असं म्हणत सावनी आता खोटं नाटक काहीही काहीही बोलण्याचा प्रयत्न करत असते जेणेकरून मुक्ता आणि सागरला वाईट दाखवता येईल. इकडे तोपर्यंत हर्ष असतोच, हर्ष या सगळ्यामध्ये आता पत्रकारांच्या मागे येऊन उभा राहतो आणि त्यांच्या कानावरती आता सांगायला लागतो, कारण या दोघींची भांडणं चालू असतात. आणि मुक्ता सांगत असते ही कस्टडी मला मिळाली ना, तुझा काय संबंध, तू इकडे का आलेली आहेस? पत्रकार हे सगळं ज्या वेळेला कॅप्चर करत असतात त्यावेळेला इकडे आता हर्ष येतो आणि हर्ष सांगायला लागतो, बघितलंच म्हणजे मुलगा खाली पडलंय, त्यांच्याकडे वेळ कमी आहे आणि हा वेळ कमी आहे तरी ह्यांना काही पडलेलं नाहीये, या भांडतायत भांडतायत भांडतायत, भांडण्याचं हे काही सत्र यांचं संपतच नाहीये. त्यावरती आता लगेच दुसरी बातमी पत्रकार देतात, बघितलं मुलाचा जीव तिकडे धोक्यात आहे आणि यांचं काय चाललंय, यांची आपसातली भांडणच संपत नाहीयेत, आपसातली भांडणं न संपत यांची आता कारस्थानं चालूच आहेत. बघा बघा सगळ्यांनी बघा. सागर चिडतो आणि बास करा हे पहिलं, हे सगळं बास करून तुम्ही या सगळ्यामध्ये आता शांत राहा. तोपर्यंत इकडे आता रेस्क्यू टीम येते आणि पोलीस पण तिकडे येतात. पोलिसांना मुक्ता हात जोडते, प्लीज प्लीज माझ्या मुलाला बाहेर काढा असं म्हटल्यावर ते मग आता इकडे सांगायला लागतात, हो बघा आम्ही तेच करायला आलोय, पण तुम्ही आत्ताच्या इथून लांब व्हा. त्यावरती मुक्ता म्हणते, नाही प्लीज प्लीज मला माझ्या मुलासाठी थांबू दे इथे, कारण काहीही झालं तरी सुद्धा मी इकडून जाणार नाहीये. माझ्या मुलासाठी मला काही मदत करता आली तर मला नक्की मदत करायची आहे. प्लीज मी तुमच्या हातापाया पडते, मला इकडून लांब जाण्यासाठी सांगू नका प्लीज, असं म्हणत आता इकडे मुक्ता पोलिसांना विनंती करते आणि पोलिसांना विनंती करत या सगळ्यामध्ये ती आता पोलिसांना मनवते सुद्धा. पोलिसांना मनवून ती आता आपल्याला तिकडे ठेवण्यासाठी सांगते. तोपर्यंत आदित्यला तिकडे खाली थोडाफार ऑक्सिजनची कमतरता होत असते आणि ऑक्सिजनची ज्या वेळेला कमतरता होत असते त्यावेळेला थोडा थोडा तो या सगळ्यामध्ये ग्लानीमध्ये जायला लागतो. मुक्ता आता या सगळ्या पोलिसांच्या समोर विनंती करते की थोडा वेळ मला थांबू दे, मला बघू दे, मी आदित्यला बाहेर आणण्यासाठी मदत करू शकते. त्यावरती सावनी चिडते आणि गप्पा बस, तू काय मदत करणार, तू तर आत्ताच्या आत्ता इथून बाहेर हो असं आता म्हणायला लागते. त्यावरती मुक्ता पोलिसांच्या समोर हात जोडून विनंती करते. आता सगळे पत्रकार हे कॅप्चर करतात आणि लगेच पत्रकारांची न्यूज बदलते. पत्रकार सांगतात, एक सावत्र आई असून सुद्धा आपल्या मुलांसाठी किती काही करतीये ती, आपल्या मुलांना या सगळ्यामधून आता वाचवण्यासाठी किती काही प्रयत्न चाललेत त्या आईचे, असं म्हणत लगेच न्यूज बदललेली असते. हर्ष विचार करतो, कसे पलटू लोक आहेत, आत्ता न्यूज देत होते की यांची भांडणं चालू आहेत, आत्ता लगेच मुक्ताचं कौतुक, जाऊ दे मला काय करायचंय, काय ह्यांना करायचं तो गोंधळ घालू दे, पण आदित्य वाचणार नाही ही गोष्ट मात्र खरी. सागर, सावनी आणि मुक्ता तुमच्या तिघांचा मी असा काही बदला घेतलाय ना की या सगळ्यामध्ये तुम्ही आता माझ्याबद्दल जे काही चुकीचं केलेत ना त्या सगळ्याचा मी पूर्णपणे बदला घेऊन मोकळा झालोय असं म्हणत इकडे आता तो बोलत असतो. पण त्याच वेळेला मग आता पोलीस म्हणतात, हे बघा तुम्ही सगळ्यांनी शांत व्हा, रेस्क्यू टीमला त्यांचं काम करू दे असं म्हणत मग आता रेस्क्यू टीम त्यांच्या कामाला लागते आणि त्याच वेळेला ते आता मॉनिटर वगैरे सगळं सेट करतात. पोलीस रेस्क्यू टीमला सांगतात, बोला काय नक्की तुम्हाला मदत हवी. यावर रेस्क्यू टीम म्हणते, सध्या तरी आम्ही आता हे सगळं आतमध्ये डिव्हाइस सोडतोय जेणेकरून त्याचा आपल्याला मॉनिटरवरती चेहरा दिसेल. बरं इतकंच नाही, चेहऱ्यासोबत त्याचा आवाज पण ऐकू येईल आणि आपला आवाज तो ऐकू शकेल. याला कॅमेरा लावलेला आहे आणि ऑक्सिमीटरने त्याचे आता पल्स रेट किंवा त्याचा ऑक्सिजन लेवल किती आहे हे सुद्धा आपल्याला समजू शकतं. असं म्हटल्यावर ती दोन्ही आता ऑक्सिमीटर आणि आता हे दोन्ही आतमध्ये सोडलं जातं आणि वरून सगळं मॉनिटर करून तो आता बाहेर कसा काढता येईल याची आता सगळी सोय केली जाते. तोपर्यंत आता ते ज्या वेळेला कॅमेराचं हे आतमध्ये सोडलं जातं, हळूहळू हळूहळू ते आतमध्ये जातं आणि आतमध्ये आदित्यला कॅप्चर करायला लागतं. आधी आदित्य वरून दिसत असतो आणि मग प्रॉपर समोरून आदित्य दिसतो. पण हे सगळ्यामध्ये खूप वेळ गेला असल्यामुळे आदित्य ग्लानीमध्ये गेलेला असतो. आदित्य या सगळ्यामध्ये आता ग्लानीमध्ये जातो आणि आता आदित्य ग्लानीमध्ये गेल्यावरती इकडे ते मॉनिटरवरती रेस्क्यू टीम पाहायला लागते की आदित्यला ग्लॅनी आले, त्यामुळे त्याच्याशी काही कम्युनिकेट करता येत नाही. त्याला जर का बाहेर काढायचं असेल तर त्याला काहीच करता येणार नाहीये. म्हणजे त्याला इन्स्ट्रक्शन देऊन जर का तू असं कर बाळा, तू तसं कर बाळा आणि आपण त्याला बाहेर काढूया, तर तसं काही होणार नाहीये. आणि त्यामुळे आता रेस्क्यू टीम थोडीशी गडबडते. त्यानंतर ते डॉक्टरांकडे येतात आणि डॉक्टरांना सांगायला लागतात मुलगा ग्लॅनीमध्ये गेलाय, काय करायचंय. यावरती ते सांगतात हे बघा ऑक्सिमीटरवरून काय कळतंय आम्हाला, तर अजूनही त्याची ऑक्सिजन लेवल ठीक आहे, म्हणजे तो फक्त ग्लानीतच असेल, अजूनही त्याच्या जीवात जीव आहे. सावनी चिडते आणि काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्हाला माझ्या मुलाबद्दल हे असं बोलायची हिंमत तरी कशी होते, तुम्ही माझ्या मुलाबद्दल हे असं कसं बोलू शकता, असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे सांगायला लागतात ते बघा ओ मॅडम जरा शांत बसा, आम्हाला आमचं काम करू द्या, तुम्ही तुमचं काम करा. हे बघा जर का तुमच्या मुलाला बाहेर काढायचं असेल तर मी माझं काम करतोय, नाहीतर मी चाललो इथून, असं म्हणत तो रेस्क्यू टीमवाला खूप चिडतो सावनीवरती आणि निघून जातो. मग मुक्ता येते, त्याच्यासमोर हात जोडते, प्लीज सर प्लीज तुम्ही शेवटची आशा करू नका, तुम्ही प्लीज जाऊ नका, माझा मुलगा जोपर्यंत बाहेर येत नाही त्यासाठी प्लीज मी तुमच्या हातापाया पडते, मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही जाऊ नका. मग मुक्ताने त्याला मनवलेलं असतं, बाहेर जाण्यापासून त्याला थांबवलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये आता तो सांगतो ठीक आहे मॅडम, तुम्ही म्हणताय म्हणून मी जोपर्यंत ही प्रोसिजर होत नाहीये इकडून कुठे कुठे जाणार नाही, असं म्हणत मग आता तो सांगायला लागतो की तू एक मदत म्हणजे तुम्ही एवढीच करू शकता की तो शुद्धीवरती आला पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा जर का तो शुद्धीवर नाही आला तर आपण त्याला वाचवू शकत नाहीये, तो ग्लानीमध्ये गेलाय, शुद्धीत आल्याशिवाय आपल्याला काही करता येणार नाहीये, त्यामुळे प्लीज या सगळ्यामध्ये आता कोऑपरेट करा, उगाचच काही तुमची भांडणं तुमच्या कुरघोड्या या काही करत बसू नका, असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब आता सगळ्यांना शांत राहायला सांगतात, रेस्क्यू टीमला त्यांचं काम करू द्यायला सांगत असतात. हे सगळं चालू असल्यावरती इकडे आता ओरडत असते मुक्ता, आधी आधी उठ ना, आधी उठ ना. तोपर्यंत पोलीस रेस्क्यू टीमकडे येतात आणि काय नक्की अपडेट आहे ते विचारतात. त्यावरती ते सांगतात मुलगाचा जीव तसा धोक्यातच आहे, कारण तो ग्लानीत गेलेला आहे, त्याला ऑक्सिजनची खाली कमतरता पडत आहे, असं म्हणत असताना मुक्ता आता त्या मॉनिटरकडे येते. मॉनिटरकडे आल्यावरती तिला आदित्य दिसतो आणि ती आधी बाळा, आधी बाळा उठ ना, आधी बाळा उठ.
ना असं आता म्हणायला लागत असते. आणि त्याचवरती सगळेजण त्या मॉनिटरच्या इथे येतात, त्यांना आदित्य दिसत असतो आणि त्या डिव्हाइसमुळे आता बोलणं सुद्धा आदित्यच्या इकडे जात असतं. तिकडे मायक्रोफोन वगैरे सगळे लावलेले असतात. त्यामुळे मुक्ता आता आदिबाळा तू स्ट्रॉंग आहेस, तू उठ असं म्हणत आदित्यला उठवण्याचा प्रयत्न करत असते. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे आदित्य मात्र आता काही उठत नसतो. मग सावनी येते, आधी आधी उठ ना, आधी उठ ना, आधी उठ ना असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आदित्यला उठवण्यासाठी आता प्रयत्न करत असते, पण आदित्य काही उठत नसतो. मग सावनी चिडते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझा मुलगा या अशा अवस्थेत आहे. यावरती आता सगळे सागर म्हणतो, तू गप्प बस ग, तुला मुळातच इकडे कुणी बोलवलेलं आहे, तू इथे का आलेली आहेस, चल चालती हो इथून, आमच्याकडे त्याची कस्टडी असताना तुला तिकडे येण्याची काही गरज नाहीये असं म्हणत तो आता तिला तिकडून हकलवून लावत असतो. पण सावनी काही ऐकायला तयार नसते आणि मी इकडून कुठेही जाणार नाहीये, माझा मुलगा अडकलाय. त्या दोघांची तिथल्या तिथे भांडणं सुरू होतात. आता मीडियावाले ती सगळे भांडणं कॅप्चर करत असतात आणि ती सगळी भांडणं कॅप्चर करत इकडे आता सोशल मीडियावरती येत असतात. या सगळ्या प्रकारामुळे आदित्य कसा वाचणार आणि या सगळ्याचा दोष सावनी आता मुक्तावरती टाकणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.